आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. सध्या गोकुळमध्ये एक नवीनच वादाला तोंड फुटलेलं आहे, कारण इथं आता महायुतीची सत्ता आहे, जवळजवळ निश्चित आहे, तशा घोषणाही झाल्या आहेत. एकीकडं राजर्षी शाहू विकास आघाडीचं नाव घेतलं असलं तरी एकूणच महायुतीचं महाबळ इथं वाढल्यामुळं सध्या तरी महायुतीचा झेंडा फडकल्याचं काही जण सांगत आहेत. पण महायुतीमध्ये नेमका नेता कोण याचाच आता सध्या चर्चा सुरू झाल्यामुळं नवीन वादाला इथे सुरुवात झालेली आहे. या वादाची सुरुवात झाली ती संचालकांच्या वाढीव संख्येमुळं. खरं तर 21 चे 25 संचालक करण्याचा निर्णय झाला, हा बहुमताने झाला. फक्त संचालक असलेल्या शौमिका महाडिक यांनी त्याला विरोध केला आणि आपल्या विरोधाचं कारणही सांगितलं की महायुतीतल्या नेत्यांची एकत्रित बैठक घेऊन हा निर्णय घेतला नाही असा आरोप त्यांनी केला. आणि यानंतर महायुतीतल्या सगळ्या नेत्यांनी बैठक घेऊन जर निर्णय घेतला त्याला तर त्याला आपला पाठिंबाही असल्याचं सांगितलं.
पण सगळ्यांनी महायुतीच्या वरिष्ठ नेतृत्वांच्या सोबत बसून याचं सल्लामसलत करून हा निर्णय व्हावा, इतकाच यामागची माझी भूमिका आहे. म्हणून कालच्या मीटिंगमध्ये हा ठराव पास न करण्यासाठी मी विरोध केलेला आहे. याच्यावरून अनेक तर्कवितर्क काढले गेले की गोकुळमध्ये महायुतीमध्ये एकमत नाही वगैरे, पण मला थोडंसं इथं क्लिअर करावं असं वाटतं की जिथं चार लोक एकत्र येतात प्रत्येकाची मतं ही वेगळी असू शकतात आणि आपलं वेगळं मत मांडणं म्हणजे आपण लगेच विरोधक झालो असा त्याचा अर्थ होत नाही. निश्चित आज गोकुळमध्ये सावकार साहेब असतील, मुश्रीफ साहेब असतील किंवा नरके साहेब असतील, ही सगळी सहकारातली मंडळी आहे. त्यांचा अनुभव माझ्यापेक्षा जास्त आहे, पण त्यांचा अनुभव हा वेगळा असू शकतो, माझा अनुभव वेगळा असू शकतो, त्यामुळे मी माझं मत व्यक्त केलं. कालच्या बैठकीमध्ये हा विषय ठेवला म्हणजे तो लगेच मंजूर झाला असं नाही, याला पुढे खूप मोठी प्रक्रिया आहे.
पण या सगळ्या राजकारणात उडी घेतली ती माजी आमदार महादेवराव महाडिक यांनी, ज्यांच्याकडे 25 वर्षे गोकुळची सत्ता होती. आता पुन्हा एकदा ते महायुतीच्या माध्यमातून सत्तेत आल्याचं चित्र आहे. पण पुढची निवडणूक आपल्या नेतृत्वाखाली व्हावी, आपल्याला अतिशय महत्त्व मिळावं आणि महायुतीचे नेते म्हणून आपल्या नेतृत्वाखाली पुढची सगळी निवडणूक व्हावी अशी कदाचित त्यांची इच्छा असावी. यातूनच वादाची ठिणगी पेटलेली आहे. जो निर्णय झाला तो आपल्याला विचारात न घेता झाल्यामुळं या संदर्भात दिल्लीपर्यंत आपण पाठपुरावा करू.
अशी एकूण त्यांच्यात बैठकीत चर्चा झाली, निर्णय झाला. त्यामुळं आता एकूणच सध्या गोकुळचे सत्तास्थान आहे ते मंत्री हसन मुश्रीफ यांच्या ताब्यात, कारण ते महायुतीचे नेते आहेत, त्यांचे सुपुत्र हे गोकुळचे अध्यक्ष आहेत. त्यामुळं <clears throat> त्यांच्या सत्तेत आता नवीन नेता कोण याची उत्सुकता वाढलेली असतानाच महादेवराव महाडिक यांनी त्यामध्ये उडी घेतलेली आहे. त्यामुळं आता हसन मुश्रीफ यांना खुलासा करायची वेळ आली की आगामी निवडणूक ही महायुतीच्या झेंड्याखालीच लढवली जाईल. याचा अर्थ असा सरळ आहे की सतेज पाटील यांना आता पुढच्या निवडणुकीत सोबत घेण्याची चिन्ह कमी झालेली आहेत. महायुतीच्या झेंड्याखाली निवडणूक लढवताना ही निवडणूक बिनविरोध करण्याचाही प्रयत्न होईल आणि तशा प्रयत्नाला एक यश यावं म्हणून कदाचित 4 संचालकांची वाढीव निर्णय घेतलेला आहे. म्हणजे विरोधकांना काही जागा द्यायच्या आणि बिनविरोध करायचं असंही काही नेत्यांच्या मनात खल आहे. त्यातूनच हा संख्याबळ वाढीचा निर्णय घेतल्याची चर्चा आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर गोकुळमध्ये आता महाडिक आणि मुश्रीफ या नव्या वादाला तोंड फुटलेलं आहे. मुश्रीफांच्या निर्णयाला महाडिक यांनी विरोध केला आहे. त्या पार्श्वभूमीवर बोलताना मंत्री मुश्रीफ यांनी सांगितलं की महादेवराव महाडिक आणि खासदार धनंजय महाडिक यांचा गैरसमज झाला असावा. आम्ही गोकुळची निवडणूक बिनविरोध करण्यासाठी संचालक वाढीचा निर्णय घेतलेला नाही, तसे होणार नाही, असे करण्याचा कोणताही उद्देश नाही. त्यांचा गैरसमज झाला असेल तर तो दूर केला जाईल, त्यांना दिल्लीला वगैरे जावे लागणार नाही. गोकुळची निवडणूक महायुती म्हणूनच लढवली जाणार आहे. त्यामुळं संचालक शौमिका महाडिक यांनी विरोध केला असला तरीही त्यांचीही समजूत काढू, महायुती म्हणूनच पुढे लढू, असा स्पष्ट खुलासा मंत्री हसन मुश्रीफ यांनी केलेला आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर गोकुळमध्ये सध्या महाडिक आणि मुश्रीफ यांच्यात वादाची ठिणगी पडली आहे आणि ही ठिणगी पडली आहे ती वाढीव संचालकावरून. आता निर्णय झालेला आहे, तो परत घेतला जाणार नाही नक्की आहे. त्यामुळे ह्या वाढीव सभासदांचा संचालकांचा फायदा कोणाला याचीच उत्सुकता आहे. कदाचित बिनविरोधसाठीच वाढीव संचालकांचा निर्णय झाला असेल अशी चर्चा वेगावलेली आहे. पाहूया यापुढे गोकुळचे राजकारण कसे रंगणार या संदर्भातल्या हालचाली. धन्यवाद. आपल्याला अशाच जर बातम्या हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.